क्रिप्टो बाजारात आज बिटकॉइनमध्ये सर्वाधिक घसरण नोंदवण्यात आली आहे. आजच्या घसरणीने गुंतवणूकदारांचं तब्बल 1 ट्रिलियन डॉलर्सची गुंतवणूक स्वाहा झाली. ही घसरण अशीच कायम राहणार आहे की आजची घसरण ही क्रिप्टो बाजारात प्रवेश करण्याची नवी संधी आहे, याविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे.
क्रिप्टो मार्केटमध्ये आज सर्वाधिक घसरण पाहायला मिळाली. अलीकडच्या उच्चांकापासून क्रिप्टो ट्रेडिंगमध्ये तब्बल 35 टक्क्यांची घसरण झाल्याचं जाणकार सांगतात. आजच्या घसरणीमुळे गुंतवणूकदारांना तब्बल 1 ट्रिलियन डॉलर्सचा फटका बसलाय. आजची घसरण म्हणजे क्रिप्टो मार्केटसाठी ब्लॅक फ्रायडे ठरली आहे. आज दिवसभरातल्या ट्रेडिंगनंतर बिटकॉईन 88,522 डॉलर्सवर स्थिरावलाय. यापुढेही ही घसरण वाढत जाऊन 75,000 डॉलर्सपर्यंत येणार का, अशी भीती गुंतवणूकदारांना सतावतीये. गेल्या काही महिन्यात तब्बल 35 टक्क्यांची घसरण झाल्याचं जाणकार सांगतात. 88,522 ही बिटकॉईनची आजवरची सर्वात निच्चांकी पातळी आहे. आजच्या घसरणीनंतर जगभरातील क्रिप्टोच्या बाजार मूल्यात 1 ट्रिलियन डॉलर्सची घसरण झाली आहे. 4.2 ट्रिलियन डॉलर्सवरून आज क्रिप्टोचं बाजार मूल्य 3.2 ट्रिलियनवर आलंय. बिटकॉईनने 88,000 डॉलर्सची पातळी टिकवली तर ठीक, अन्यथा बिटकॉईन 75,000 डॉलर्सपर्यंत घसरू शकतो, अशी भीती क्रिप्टो व्यवहाराच्या जाणकारांना वाटते. आजच्या निच्चांकी पातळीवर क्रिप्टोमध्ये नवी गुंतवणूक आली तर क्रिप्टो बाजार सावरू शकतो, असंही काही जाणकारांना वाटतंय. बिटकॉईन बाजारात सकाळच्या सत्रातल्या अभूतपूर्व घसरणीनंतर थोडी सुधारणाही झाली. यामुळे आजच्या निच्चांकी पातळीवर क्रिप्टो बाजार तब्बल 1.9 टक्क्यांपर्यंत सावरल्याचं सांगण्यात आलंय. क्रिप्टो बाजारातली काही गुंतवणूकदार आणि जाणकार आजची घसरण ही नवी संधी मानतात, तर काहींना ही नव्या संकटाची नांदी वाटतेय. क्रिप्टोमधील घसरण यापुढे आणखी वाढणार तर नाही ना, ही भीती आधीपासून क्रिप्टो गुंतवणूकदार असलेल्यांना सतावतीये. तर क्रिप्टो मार्केटमध्ये प्रवेश करू इच्छिणाऱ्यांना आजची ही संधी वाटतीये. काही जाणकारांच्या मते 85,000 आणि 80,000 डॉलर्स या दोन खूप क्रिप्टो बाजारातील काही गुंतवणूकदार आणि जाणकार आजची घसरण ही नवी संधी मानतात, तर काहींना ही नव्या संकटाची नांदी वाटतेय. क्रिप्टोमधील घसरण यापुढे आणखी वाढणार तर नाही ना, ही भीती आधीपासून क्रिप्टो गुंतवणूकदार असलेल्यांना सतावते. तर क्रिप्टो मार्केटमध्ये प्रवेश करू इच्छिणाऱ्यांना आजची ही एक संधी वाटतेय. काही जाणकारांच्या मते 85,000 आणि 80,000 डॉलर्स या दोन पातळ्या खूप महत्वाच्या आहेत. या पातळ्यांवर बिटकॉइनला सपोर्ट मिळाला तर तो पुढे सावरू शकेल, अन्यथा 74,000 डॉलर्स पर्यंत घसरण पाहायला मिळू शकते, असं काही जाणकारांना वाटतंय.